कलियुगाचा अंत होण्याआधी दिसतील ही सहा लक्षणे. पृथ्वीचा शेवट होण्याआधी असे वागतील लोक. भगवान विष्णूच्या कल्की अवताराबद्दल तर तुम्ही सगळ्यांनी ऐकलंच असेल. ग्रंथांच्या नुसार हा विष्णुदेवाचा शेवटचा अवतार असेल. जेव्हा पृथ्वीवर पाप शेवटची पातळी गाठेल, सगळीकडे फक्त अधर्म आणि अत्याचार पसरेल, त्यावेळी सृष्टीचा उद्धार करण्यासाठी देव कल्की अवतार घेतील आणि कलियुगाचा शेवट करून पुन्हा धर्मयुगाची स्थापना करतील. आज तुम्हाला आम्ही ती सहा लक्षणे सांगणार आहोत, जी ऐकून तुम्हाला कलियुगाचा समाप्तीचा अंदाज येईल. कलियुगाच्या समाप्तीची सगळी माहिती श्रीमद् भागवत पुराणामध्ये आढळते. कलियुगाच्या लक्षणांपासून कल्की अवताराच्या रंगरूपापर्यंत सगळी माहिती उपलब्ध आहे. त्याचबरोबर याच्यात सांगितले गेले आहे की जेव्हा कलियुग शेवटच्या टप्प्यात असेल तेव्हा कोणकोणती लक्षणे दिसतील. श्रीमद् भागवत महापुराणानुसार भगवान विष्णू पृथ्वीवरील अधर्माचा नाश करण्यासाठी कल्की अवतारात येऊन फक्त तीन दिवसात कलियुगाचा शेवट करतील. पापयुगाचा शेवट केल्यानंतर भगवान पुन्हा धर्माची स्थापना करतील. देवाने अवतार घेण्यापूर्वी काही अशी लक्षणे दिसतील जी असामान्य असतील. ही लक्षणे पृथ्वीवर वाढणाऱ्या पापाची शेवटची पातळी गाठल्याचे संकेत देतील, ज्यानंतर विष्णुदेव येऊन सगळं संपवून टाकतील. चला तर मग जाणून घेऊयात श्रीमद् भागवत पुराणात सांगितलेली असे सहा संकेत काय आहेत ते. पहिला आहे, लोक सतत तहान, भूक आणि वेगवेगळ्या काळजीने त्रस्त राहतील. त्यांच्या शरीराला वेगवेगळ्या प्रकारचे रोग लागतील. त्यांचं जीवन जास्तीत जास्त केवळ वीस ते तीस वर्ष एवढंच आयुष्य असेल. दुसरं, पृथ्वीवर असलेल्या सगळ्या नद्या आटून जातील. पृथ्वीवरील पाणी संपल्यानंतर सगळ्या सृष्टीत हाहाकार माजेल. दुष्काळामुळे सगळी झाडे झुडपे सुकून जातील. तिसरं आहे, नवरा बायको व्यभिचारी होतील. ते एकमेकांना सोडून दुसऱ्या स्त्री पुरुषांबरोबर संबंध ठेवतील. लग्न न करताच लोक एकमेकांबरोबर राहतील. नात्यांची कोणतीच सीमा नसेल. चौथा आहे, तीर्थस्थळांमध्ये धर्म आणि पावित्र्याऐवजी अधर्म आणि अपवित्रतेच्या गोष्टी होतील. तेथे पूजापाठाच्या ऐवजी अत्याचार होईल. सगळे धर्मस्थळे पैसे कमवण्याच्या संस्थेत बदलून जातील. पाचवा आहे, लोक छोट्या छोट्या स्वार्थासाठी बेईमानी आणि खून यांसारखे अपराध कर करतील. माणसाच्या आयुष्याला काहीच किंमत नसेल. प्रत्येकजण संपत्ती कमवण्यासाठी अनैतिकतेच्या मार्गावर जाईल. एकंदरीत मनुष्यजातीचं पतन व्हायला सुरुवात होईल. आणि सहावा आणि शेवटचा संकेत म्हणजे सगळीकडे धर्माच्या रूपात अधर्माची पूजा केली जाईल. स्वतःचा स्वार्थ पूर्ण करणेच सगळ्यात मोठा धर्म मानला जाईल. धर्माला मानणारे जवळपास सर्व लोक संपून जातील आणि प्रत्येकजण नास्तिक बनून जाईल. यापैकी खूप गोष्टी आत्ताच्या वेळी आश्चर्यकारक वाटत नाहीत, परंतु कलियुगात अजूनही लाखो वर्षे शिल्लक आहेत. कलियुगाच्या शेवटी हे सगळे दुराचार, दुष्टपणाची पातळी गाठतील आणि मग विष्णुदेवाचा कल्की_अवतार येईल. मित्रांनो, सध्याच्या काळात या गोष्टी सध्याही घडत आहेत आणि ह्या खूप आधी लिहून ठेवल्या गेलेल्या आहेत. तुम्हाला पौराणिक कथांवर विश्वास आहे का ते कमेंट करायला विसरू नका.